हॅलो फ्रेंड्स, मी मराठी या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करत आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टी व्ही अभिनेत्री रुपाली गांगुली हे आज सर्व परिचित नाव आहे. टी व्ही इंडस्ट्रीच्या टॉप अभिनेत्रीच्या यादीत तिचा समावेश होतो. रुपालीची अनुपमा ही हिंदी मालिका प्रेक्षकांच्या प्रचंड पसंतीस पडली आहे. बरेच वर्ष टी आर पी रेटिंगमध्ये ही मालिका अव्वल आहे. आज रुपाली यशाचा आनंद घेत असली तरी मात्र एक वेळ अशी होती जेव्हा रुपालीला खूप संघर्ष करावा लागला होता. रुपालीचे वडील अनिल गांगुली चित्रपट बनवायचे, पण अचानक त्यांच्या नशिबाला उतरती कळा लागली आणि त्यांचे चित्रपट फ्लॉप होऊ लागले. त्या काळात रुपाली यांना घरात अडचणींचा सामना करावा लागला होता. टाइम्स ऑफ इंडियाशी बोलताना रुपालीने संघर्षाच्या दिवसाची आठवण काढत सांगितले की, जेव्हा माझ्या वडिलांचे चित्रपट फ्लॉप झाले तेव्हा आम्ही कठीण प्रसंगाचा, भरपूर अडचणींचा सामना केला. आमच्याकडे जे काही होते ते विकले गेले. घर आणि दागिने सर्व काही विकल विकले गेल्यामुळे आमच्याकडे काहीच उरले नव्हते. पैशाच्या अडचणीमुळे मी वरळी ते पृथ्वी थिएटर जवळपास पंधरा किलोमीटर चालत जायचे. रुपालीने सांगितले की तणावामुळे तिच्या वडिलांच्या तब्येतीत बिघाड होऊ लागली, मधुमेह झाला. रुपालीने रंगभूमीवरील प्रवेशाबद्दल सांगितले. त्या म्हणाल्या की पृथ्वी थिएटरमधील आत्मकथा हे त्यांचे पहिले नाटक होते. दिनेश ठाकूर यांनी त्याची निर्मिती केली होती. तिथूनच त्यांच्या नाट्यप्रवासाला सुरुवात झाली. मला पहिल्या नाटकासाठी पन्नास रुपये मिळायचे आणि कधी कधी समोसेही मिळायचे. त्यावेळी तेही पैसे माझ्यासाठी खूप होते. रुपालीच्या कारकिर्दीबद्दल बोलायचे झाले तर तिची सुरुवात चित्रपटापासून झाली. साहेब, मेरा यार मेरा दुश्मन, दो आखे बारा हात, अंगारा या चित्रपटामध्ये त्या दिसल्या होत्या. पण रुपालीचे करिअर चित्रपटात काम करू शकले नाही. अभिनेत्रीने दोन हजारमध्ये टी व्ही इंडस्ट्रीत प्रवेश, त्या सुकन्यामध्ये दिसल्या होत्या. यानंतर त्यांनी दिल है की मानता नहीं, जिंदगी, तेरी मेरी कहाणी, संजीवनी, भाभी, कहाणी घर घर की यांसारखे शो केले. त्यांचा साराभाई वर्सेस साराभाई हा शो खूप गाजला. दोन हजार अकरामध्ये त्या परवरिश या शोमध्ये दिसल्या होत्या. चाहत्यांना हा शो खूप आवडला. त्यानंतर रुपालीने दोन हजार तेरामध्ये बायोस्कोप शो होस्ट केला. त्यानंतर त्या बराच काळ टी व्हीवर दिसल्या नाही. दोन हजार वीसमध्ये त्यांनी अनुपमा या मालिकेतून पुनरागमन केले आणि ते खूप हिट झाले. रुपाली गांगुली या शोमध्ये अनुपमाची मुख्य भूमिका साकारत आहे. मनोरंजन विश्वातील असे नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.